नमस्कार सर, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव आहे अनिल सीताराम नाईक. मी राहणार म्हणजे पुणजे, पाडा आमचा धोडीपाडा आणि विक्रमगड तालुका आणि पालघर जिल्हा.
आता हा तुमचा मिरचीचा प्लॉट दिसतोय, पूर्ण काळोखीवर प्लॉट आहे.
हां,
याला आता तुम्ही काय स्प्रे केलेला आहे?
ब्लूम फ्लो आणि फ्लोरोमॅक्स आधी 32 42 32 ते स्प्रे केलं होतं. मागच्या गुरुवारी स्प्रे केला होता मी. तरी पण मला रविवार आणि सोमवारपर्यंत म्हणजे बहुतेक रिझल्ट एकदम चांगला दिसतो. 75% तर रिझल्ट आहे याचा. अजून परत <clears throat> बघून आता पुढं पुढं कसं आता रिझल्ट दिसतो त्याच्यावर डिपेंड आहे. मिनिमम तरी पण बऱ्यापैकी झाला आहे
म्हणजे काय फरक काय जाणवला तुम्हाला?
फरक. म्हणजे फुलांची सेटिंग आणि जे मालाची क्वालिटी वगैरे एकदम वाटते, एकदम बेस्ट वाटते. आणि खळा <clears throat> जो पानामध्ये पिवळापणा होता तो पण कमी झाला. झाडांची म्हणजे जास्त हाईट होती ती पण आता थोडी मेंटेन झाली आणि कळ्या एकदम यायला सुरुवात म्हणजे बऱ्यापैकी झाली, कळ्या वगैरे पुरे यायला.
कळ्या यायला सुरुवात. मग पहिले अडचण काय होती कळीची?
हो, पहिले अडचण म्हणजे ते सेटिंग व्हायची पण जास्त एवढ्या प्रमाणात नाही व्हायची, कमी प्रमाणामध्ये सेटिंग व्हायची ती. त्याच्यामुळे जरा विचारलं मी माझ्या मित्राला जितेशला वगैरे, त्यांना का काय तुमच्याकडे काय आहे का एखाद प्रोडक्ट का त्याच्यामुळे पटकन कळी वगैरे म्हणजे <clears throat> कळीचे रूपांतर फुलामध्ये पटकन होईल का, म्हणून त्यांनी तुमचा प्रोडक्ट वगैरे आम्हाला दिला. स्प्रे केला मी, हा रिझल्ट मस्त एकदम बेस्ट रिझल्ट आहे त्याचा.
काका तुम्हाला काय वाटतं?
रिझल्ट म्हणजे 100% जवळजवळ आहे. कसं प्रत्येक ही कळी प्रत्येक याच्यावर आहे, प्रत्येक पानावर.
प्रत्येक पानावर कळे
हा, प्रत्येक पानावर कळी आहे आणि भरपूर आहे. तर या आता तर 5-6 दिवस झालेले आहेत. ही फवारणी केल्यानंतर 5-6 दिवस झाले, आत्ता 15 दिवसात काही ते चांगले समजणार आहे भरपूर.
भरपूर समजते.
हो हो.
मग तुम्हाला याच्या आधी एवढी जाणवली का, एवढी कळी वगैरे कधी लागलेली?
नाही, याच्यात तर काहीच नव्हती कळी, काहीच नव्हती, पातळ वाटायची. हां,
पातळ वाटायची. याच्या पहिले तुम्ही काही स्प्रे घेत होते?
त्याचा स्प्रे मी फक्त याचा एक बायोविटा टाकला होता आणि सेटिंगसाठी इसाबेन टाकला होता, पण त्याच्याखाली पण मला काही एवढा काय फरक वाटला नाही. पण तुमचा ते म्हणजे प्रोडक्ट दिल्यानंतर लगेच म्हणजे फरक पडला. 5-6 दिवसामध्ये भेटला मला फरक, 5-6 दिवसामध्ये.
5-6 दिवसामध्ये म्हणजे डायरेक्ट फुल कळी वगैरे सगळे एकसाथ चालू झाले.
हां, एकत्रच पटकन.
आता जो काही नवीन शेंडा चालू आहे तुमचा त्याच्यात मला दिसतंय बऱ्यापैकी, म्हणजे ते लगेच कळी आणि फुल, म्हणजे प्रत्येक पानात फुल आलेलं दिसतंय इथं.
हो ना,
प्रत्येक पानावर फुल आहे.
प्रत्येक सेटिंग जवळ म्हणजे प्रत्येक इथे सेटिंग झालेली आहे ती पण 1 ते 2.
प्रत्येक पेऱ्यामध्ये
हा,
हां, प्रत्येक
तुमची,
प्रत्येक फेऱ्यामध्ये
पेऱ्यामध्ये.
प्रत्येक पेऱ्यामध्ये सेटिंग झालेली दिसते.
हो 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 हो.
काका आता तुम्ही एवढ्या वर्षापासून मिरची करता, जवळपास 30 वर्ष झालेले, तर आजपर्यंत असे तुम्ही रिझल्ट कधी बघितले का?
असे तर रिझल्ट वाटायचे, पण कसे जेव्हा आम्ही औषध फवारायचो काही माहीतदार यायचे, तर बदलून बदलून औषध सांगतात, त्याच्यामुळे रिझल्ट आम्हाला थोडासा कमी वाटत, पण ह्या रिझल्ट म्हणजे एकदम व्यवस्थित पहिल्यापासूनच आहे, सुरुवातीपासून आहे. याच्यामुळे एकदम रिझल्ट चांगला वाटतो आणि
आता जो याला स्प्रे करून 8 दिवस झालेले,
आठ समज, हा 8 दिवस, 8 दिवस मोस्टली 8 दिवस झाले.
गुरुवारी 8 दिवस झालेले. ओके. 8 दिवसात तुमची कळी भरपूर प्रमाणात वाढली आणि नवीन फुलाची संख्या किती झालेली
नवीन फुलांची संख्या सर एक मला तरी वाटतं एकदम मनासारखी झाली पाहिजे तेवढी, त्याच्यापेक्षा जास्त पण झाले.
भरपूर आहे.
पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त झाली, भरपूर झालेली.
हां, जास्त पण झाले. हो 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 हो. अजून पण बघा ना, सेटिंग होती पण भरपूर प्रमाणात सेटिंग होते.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
इतक्या शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो, तुम्ही तुमच्या समोर आहे रिझल्ट बघा, तुमच्या याच्यावर आहे, तुम्ही यूज करू शकता.
आपले जे आहे नॅनो टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट आहे सगळे एकदम नॅनोमध्ये तुम्ही पूर्ण 200 लिटर पाण्याला फक्त 250 ग्रॅम वापरलेले, बरोबर? आणि जे आपल्या काही टॅबलेट आहे त्या फक्त 25 ग्रॅमचा डोस आहे पूर्ण 200 लिटर पाण्यासाठी. मग तुम्हाला वाटत होतं का इतकं छोटं औषध आहे आणि एवढा मोठा रिझल्ट येऊ शकतो?
तेच मी बोले जितेशला विचारलंय का एवढं कमी म्हणजे ह्या याच्यामध्ये आणि 200 लिटर पाण्यामध्ये याच्यामध्ये काही रिझल्ट दाखवेल का? कारण का द्रावण पातळ झालं तर रिझल्ट दाखवणार नाही मिळत. तो बोलला एकदा सांगतो यूज करून बघ, नंतर सांगतो मला बोलतो, पण झालं सक्सेस झालंय बऱ्यापैकी.
सक्सेस झाला.
हो,
तुमच्या गावातले शेतकऱ्यांनी आता इकडे जवळपास शेतकरी आले, त्यांनी काय म्हटलं तुम्हाला?
ते तर दररोज बघतात, ते काका ते जाता जाता बघतात, ते स्वतः बोलले ना तुम्हाला अगोदर कळी वगैरे काय दिसत नव्हती, आता ते स्वतः बोलतात दिसतंय कळी.
मला आधी असं वाटत होतं की मिरची गेल्यासारखी वाटायची
दररोज बघतात ना.
हा,
आणि सापच पिवळ्यासारखं पानं पडलं होतं.
फार पिवळं म्हणजे आता एकदम पूर्ण प्लॉट म्हणजे पिवळासारखा झाला होता.
आता ही हिरवी एकदम दिसते,
पूर्ण
पिवळासारखा होत.
हा, याला बोललो जितेशला की
प्लॉट पिवळा झाला,
आणि हा साईडचा शेतकरी होता, त्याला मी बोललो तर हा मिरची त्याला एक दिवस बोलून ना सांगितलं मिरची गेल्यासारखी वाटते, पण या औषध मारल्याबद्दल त्या एकदम व्यवस्थित काळी भोर झाले.
मला काहीतरी असं औषध दे का हा झाला पाहिजे काहीतरी, पण झालंय सक्सेस झालंय. ही तर सर बऱ्यापैकी होती, पण तिथे जामच पिवळ होती ना काका, एकदम पिवळ होती त्या शेतामध्ये, पण झाली एकदम मस्त, एकदम झाली हिरवेगार.
हो हो, भरपूर क्लिअर कट झालेलं आहे आता
हा, हिरवेगार झाली एक
हिरवीगार झालेली.
हिरवेगार.
नंबर.
हा, आता हे बाजूला शेतकरी आहे, इथं पण आलेले आता शेतकरी बघायला तुमचा प्लॉट, त्यांचं काय म्हणणं आहे?
हां.
आमचं म्हणणं असं आहे का एकदम मस्त झाली पण चांगली मिरची आता आवडली आम्हाला. त्याचं औषध पण लागू पडलं याचं, आम्हाला मस्त आवडलं, एकदम बरं वाटले आता.
तुम्हाला बरं वाटलं?
हां.
हा, याच्या आधी तुम्ही असा प्लॉट बघितला होता का? काका बोलले
नाही नाही, कुठेच नाही बघितलं असं कळी आले, मिरची एवढी बादली अशी कुठेच नाही आहे आम्हाला. आजपर्यंत एवढं आमचं आयुष्य गेलं पण एवढं आम्हाला वाटलं नाही का एवढं कळी येणार आहे याला. ही गेलेली जमा होती मिरची, पण सुधरली, मस्त झाली.
धन्यवाद.